मला नेहमीच आनंद वाटतो, कारण तुमच्या ज्या पॉझिटिव्ह ज्या कमेंट येतात ना, ते पाहून मला अक्षरशः गहिवरून येतं. अक्षरशः मला वाटतं की मी जे उपाय सांगितलेले आहेत त्या उपायातून अनेक लोकांना लाभ होतात आणि त्यांची जी संकट आहेत, त्यांचा जो त्रास आहे, त्यांची जी दुःख आहेत त्या उपायाने अगदी दूर होतात. हे पाहून अक्षरशः मनाला खूप असा आनंद होतो. तुमच्या सगळ्यांचा एवढा सपोर्ट आहे, तुमच्या सगळ्यांचं एवढं प्रेम आहे, म्हणून तर आता जवळजवळ पावणे तीन लाख सबस्क्रायबर आपल्या चॅनलला झालेले आहेत. हे सर्व तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे. दादाला तुम्ही भरपूर सपोर्ट करा, कारण दादाला तुमच्या आधाराची खूप गरज आहे. तर आता मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, जर अजूनपर्यंत तुम्ही दत्त सेवा कशी करावी हा व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा व्हिडिओ पाहून ही सेवा करून पहा. बघा, आयुष्यात कोणत्याच गोष्टीला कमी पडणार नाहीये. आज जो उपाय मी आणलेला आहे तो उपाय आहे अंकशास्त्रातला. तुम्हाला सांगेल, एंजल नंबर मी तुमच्यासाठी आणलेला आहे आणि हा एंजल नंबर नुसता एंजल नंबर नाहीये, तर तो कोणत्या ना कोणत्या दैवी शक्तीशी जोडलेला आहे. कोणत्या ना कोणत्या देवी देवतांचे हे नंबर आहेत. हे नंबर तुम्हाला बघा तुमच्या जीवनामध्ये नक्कीच मदत करतील. अचानक तुम्हाला पैसा मिळेल, पैसा तुम्हाला कधीही कमी पडणार नाहीये. चालता फिरता फक्त आपल्याला हा नंबर बोलायचा आहे. बघा, आयुष्यात पैसा कमी पडणार नाहीये. जेवढा पैसा मागाल तेवढा पैसा तुमच्याकडे येत राहील. तर तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगेल, ज्यांचा विश्वास अंकशास्त्रावर आणि एंजल नंबरवर आहे त्यांनी हा उपाय करून पाहायला काय हरकत नाहीये. मी स्वतः हा उपाय एकदा संकटामध्ये नक्कीच वापरून पाहिलेला होता आणि मला खूप सुंदर असा अनुभव आला होता. म्हणून मला वाटलं की तुम्हा लोकांनाही हा नंबर सांगावा, जेणेकरून तुम्हालाही एखादी अदृश्य शक्ती देवी देवतांची नक्कीच मदत करेल. या ब्रह्मांडामध्ये, या युनिव्हर्सलमध्ये अशा खूप साऱ्या शक्त्या आहेत. त्या शक्त्या कार्यरत असतात आणि त्या शक्त्या वेळोवेळी बोलवल्यानंतर आपल्या मदतीसाठी धावत असतात. म्हणून मी तुम्हाला एंजल नंबर सांगणार आहे. ह्या एंजल नंबरचा नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फायदा करून घ्या. बघा, तुमच्या जीवनामध्ये या शक्त्या नक्कीच आनंदाचे दिवस आणल्याशिवाय राहणार नाहीयेत. अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज असे कमेंट टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला खूप असं मोटिवेशन आणि प्रोत्साहन भेटतं नवनवीन कंटेंट आणण्यासाठी. माहिती जर आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, जेणेकरून अनेक लोकांना अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग भेटेल. तर आता उपाय आपल्याला करायचा आहे, हा कोणत्याही दिवशी करायचा आहे. चालता फिरता जसा आपण मंत्र जाप करतो ना, तसा अगदी हा जो नंबर आहे तो नंबर आपल्याला चांट करायचा आहे, नंबर कंटिन्यू आपल्याला बोलायचा आहे. जर तुम्ही पर्टिक्युलर एखाद्या जागेवर फसलेला आहात, तुमचं वॉलेट पडले, तुमचे पैसे पडलेत आणि तुमच्याकडे आता मदतीसाठी कुणीच नाहीये किंवा पैसेही नाहीयेत आणि तुम्ही कुठेतरी बाहेर गावी गेलेला आहात, तर नक्कीच तुम्ही हा नंबर वापरा. बघा, नक्कीच तुम्हाला कोणी ना कोणीतरी मदत करेल. तुम्ही लॉंग कुठेतरी गेलेला आहात आणि लॉंग गेल्यानंतर तुमची गाडी आहे आणि ती गाडी एखाद्या जंगलामध्ये कुठेही बंद पडली, अंधार आहे, जर तिथेही हा नंबर तुम्ही वापरून पाहिला तर निश्चितच तुम्हाला तो नंबर नक्कीच मदत पोचवेल. तुम्हाला सांगेन, जर तुम्हाला एखादा व्यक्ती खूप असा त्रास देतोय आणि तो वारंवार तुम्हाला त्रास देतोय तर तुम्ही हा नक्कीच नंबर वापरून बघा. नक्कीच त्या व्यक्तीला रोखण्यासाठी कोणता ना कोणता व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. फक्त प्रामाणिकपणे पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करून पाहायचा आहे. तर तो नंबर मी तुम्हाला सांगतो, हा नंबर अनेक देवी देवतांशी कनेक्ट आहे आणि अनेक देवी देवतांच्या शक्त्या या नंबरला अटॅच आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो हा नंबर तुमच्यासाठी कार्य करेल. फक्त नंबर तुम्हाला सांगतो nine three eight one seven nine, लिहून घ्या, nine three eight one seven nine, नऊशे अडोतीस एकशे एकोणऐंशी, नऊशे अडोतीस एकशे एकोणऐंशी हा नंबर आहे. हा आपल्याला कंटिन्यू चांट करायचा आहे, याचा आपल्याला लगातार जाप करायचा आहे. बघा, पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला आतून फील होईल आणि हा नंबर तुमच्यासाठी कार्य करेल. मी प्रामाणिकपणे सांगेन की प्रत्येकाने हा नंबर वापरून पाहिला पाहिजे, कारण हा नंबर खूप दिव्यत्वाचा आहे. हा नंबर तुमच्या वेळेला मदत पोहोचवणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की अंकशास्त्रातला हा नंबर तुम्ही प्रामाणिकपणे वापरून पहा.